नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, 11 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. 11 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना अवकाळी नुकसान भरपाईचे वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं होतं आणि 11 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना राज्य सरकारच्या माध्यमातून अवकाळी नुकसान भरपाई मंजूर केलेली होती आणि त्याच 11 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अवकाळी नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 11 जिल्हे कोणते आहेत, 11 जिल्ह्यातील पात्र शेतकरी किती आहेत, याचबरोबर कोणते तालुके त्या जिल्ह्यातील पात्र आहेत, याचबरोबर हेक्टरी रक्कम किती जमा होत आहे, याचबरोबर कोण्या पिकासाठी जमा होत आहे, ही संपूर्ण आकडेवारी आपण 11 जिल्ह्यातील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. जवळपास अकोला जिल्ह्यातील 2,46,188 शेतकरी पात्र केलेले होते आणि या अकोला जिल्ह्यातील 2,46,188 शेतकऱ्यांना 332 कोटी रुपयांची अवकाळी नुकसान भरपाई मंजूर करून वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये अकोट, अकोला, तेल्हारा, पातूर, बार्शीटाकळी, बाळापूर आणि मूर्तिजापूर या 6 ते 7 तालुक्यामध्ये हे अवकाळी नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली KYC पूर्ण केलेली आहे अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होत आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होत आहे. मित्रांनो, अमरावती जिल्हा दुसरा आणि अमरावती जिल्ह्यातील 3,22,944 शेतकऱ्यांना 257 कोटी 95 हजार रुपयांची अवकाळी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे आणि ही वाटपाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव, सुर्जी, अचलपूर, अमरावती, चांदूर बाजार, चांदूर रेल्वे, चिखलदरा, याचबरोबर तिवसा, दर्यापूर, धामणगाव रेल्वे, धारणी, नांदगाव, खंडेश्वर, भातुकली, मोर्शी आणि वरुड हे सर्व तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अवकाळी नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आता तिसरा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील 2,31,787 शेतकऱ्यांना अवकाळी नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात झालेली आहे. या सर्व परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 130 कोटी 80 लाख रुपयाची अवकाळी नुकसान भरपाई मंजूर करून त्यांच्या खात्यामध्ये वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. ज्यामध्ये परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुका, जिंतूर, सेलू, सोनपेठ, पाथरी, पालम, मानवत, पूर्णा आणि परभणी तालुका या सर्व तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही भरपाई वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा नोव्हेंबर डिसेंबर या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस पडलेला होता. अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि अशा नुकसानग्रस्त झालेल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,64,194 शेतकऱ्यांना 206 कोटी 58 हजार रुपयाची अवकाळी नुकसान भरपाई मंजूर करून वाटपाची कार्यवाही सुरू झालेली आहे. ज्यामध्ये सिल्लोड, सोयगाव, वैजापूर, गंगापूर, पैठण, फुलंब्री, कन्नड आणि खुलताबाद या सर्व तालुक्यातील शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि याची वाटपाची प्रक्रिया सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील 2,57,625 शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं होतं. एवढे शेतकरी पात्र केलेले होते आणि या शेतकऱ्यांना 167 कोटी 86 लाख रुपयाचे अवकाळी अनुदान मंजूर केलेलं होतं आणि हे वाटपाला सुद्धा प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. ज्यामध्ये हिंगोली, कळमनुरी, सेनगाव, औंढा आणि वसमत हे सर्व तालुक्यातील शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या सर्व तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अवकाळी नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आता पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा नोव्हेंबर डिसेंबर या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानग्रस्त झालेल्या जालना जिल्ह्यातील 2,07,216 शेतकऱ्यांना 191 कोटी 76 लाख रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलेला होता आणि आता अखेर जालना जिल्ह्यामध्ये 191 कोटी 76 लाख रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये जालना जिल्ह्यातील अंबड, घनसावंगी, जाफराबाद, जालना, परतूर, बदनापूर, भोकरदन आणि मंठा ह्या सर्व तालुक्यातील शेतकरी पात्र केलेले आहेत आणि याची वाटपाची प्रक्रिया सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आता पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा नोव्हेंबर डिसेंबर या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि हे नुकसान पाहता बुलढाणा जिल्ह्यातील 2,76,575 शेतकरी पात्र केलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना 220 कोटी 34 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून धनादेश मंजूर करून यांच्या वाटपाला सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. पैसे क्रेडिट करायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव, चिखली, जळगाव जामोद, देऊळगाव राजा, नांदुरा, संग्रामपूर, याचबरोबर बुलढाणा, मलकापूर, मेहकर, मोताळा, लोणार, शेगाव, सिंदखेड राजा या सर्व तालुक्यातील शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आता या अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात पुढचा महत्त्वाचा जिल्हा वाशिम आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. त्यामुळे मित्रांनो, वाशिम जिल्ह्यामध्ये 2,03,857 शेतकरी अवकाळी अनुदानासाठी पात्र केलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना 115 कोटी 26 लाख रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करून वाटपाला याची सुरुवात करण्यात आलेली आहे. ज्यामध्ये वाशिम जिल्ह्यातील कारंजा, मंगरुळपीर, मानोरा, मालेगाव, रिसोड आणि वाशिम या सर्व तालुक्याचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता वाशिम जिल्ह्याच्या नंतर पुढचा महत्त्वाचा जिल्हा बीड आणि मित्रांनो, बीड बीड जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होऊन सुद्धा बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही अवकाळी नुकसान भरपाई मंजूर केलेली नाही. फक्त बीड जिल्ह्यातील 17 शेतकरी याच्यामध्ये पात्र केलेले आहेत आणि 17 शेतकऱ्यांना सुद्धा याची वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून कोणत्या निकषावर, कोणत्या अटीवर बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वगळण्यात आलेलं आहे हे सुद्धा सांगण्यात आलेलं नाही. मित्रांनो, आता पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसाने नुकसान होऊन सुद्धा फक्त 888 शेतकरी अवकाळी नुकसान भरपाईकरिता पात्र केलेले आहेत आणि यांची वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, आता पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 1912 शेतकरी फक्त पात्र करण्यात आलेले आहेत. ज्यामध्ये मित्रांनो धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 4,29,000, लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा निधी सांगायचं राहिलेलं होतं, त्यामध्ये लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 35,91,000 आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2,19,000 रुपये अशा प्रकारचा अवकाळी अनुदान मंजूर केलेला आहे. परंतु मित्रांनो बीड, लातूर आणि धाराशिव या तिन्ही जिल्ह्यातील खूप कमी प्रमाणामध्ये शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. एकूण राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास 34 जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना अवकाळी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. त्यापैकी 11 जिल्ह्यातील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आता भरपूर दिवसाखाली राज्य सरकारने ही अनुदान मंजूर केलेलं होतं. जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत हे संपूर्ण अहवाल गेलेले होते. अहवाल जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून राज्य सरकारला पाठवले आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हे राज्य सरकारच्या माध्यमातून हे अहवाल मंजूर करून जिल्हा कार्यालयापर्यंत हा निधी मंजूर करून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटपाची प्रक्रिया सुरू केलेली आहे. परंतु आता विविध तलाठ्यांच्या माध्यमातून अद्यापर्यंत शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड करणे बाकी आहे, कारण की आता नवीन पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. तुम्ही eKYC केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत. त्यामुळे यादी पोर्टलवर अपलोड झाल्याशिवाय, तुम्हाला VK number भेटल्याशिवाय तुम्ही eKYC करू शकत नाही. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांची eKYC अपूर्ण राहिलेली आहे किंवा ज्या ज्या जिल्ह्यातील ज्या ज्या गावाची यादी राहिलेली आहे त्या शेतकरी बांधवांना हे अद्यापर्यंत निधी प्राप्त झालेला नाही. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांच्या याद्या लागून ज्या ज्या शेतकऱ्यांची eKYC झालेली आहे त्या eKYC झालेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांच्या याद्या लागल्या आहेत, ज्या ज्या शेतकऱ्यांनी अद्यापर्यंत आपली eKYC पूर्ण केलेली नाही, लवकरात लवकर CSC सेंटरला भेट देऊन आपली eKYC पूर्ण करून घ्यावी, कारण की हे सर्व अनुदान eKYC केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये वितरित होणार नाही. आणि हे अनुदान हेक्टरी जवळपास 13,500 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.